कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतिले लाभिजे, मन कामना निर्विघ्न कार्यसिद्धी करिजे. ही पाचा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
kahani vatnasathichi. एक आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुली होत्या. मुली मोठ्या झाल्या तसं त्यांना एके दिवशी त्या ब्राह्मणानं विचारलं, मुली मुली तुम्ही कोणाच्या नशिबाच्या? त्यावर सहा मुलींनी उत्तर दिलं, बाबा बाबा आम्ही तुमच्या नशिबाच्या. मात्र सातवी मुलगी होती ती म्हणाली, बाबा बाबा मी माझ्या नशिबाची. हे ऐकल्यावर तिच्या बापाला मोठा राग आला. मग ब्राह्मणानं काय केलं, साही मुलींना चांगली श्रीमंत ठिकाणावर बघून त्यांची पाहून लग्न मोठ्या थाटामाटाने करून दिली. सातव्या मुलीचं लग्न मात्र एका भिकारड्याशी लावून दिलं. त्याच्या अंगावर व्याधी उठलेली होती, हातपाय झडून चालले होते. आज मरेल उद्या मरेल याचा भरवसा नव्हता. आईने लेकीची ओटी वालांनी भरली, मुलीची बोळवण केली आणि तिच्या नशिबाची पारख पाहू लागली. पुढं थोड्याच दिवसांनी तो नव तिचा नवरा मेला. तसं त्याला स्मशानात नेलं. पाठीमागून ती मुलगीही गेली. सर्व लोक त्याला दहन करू लागले. तसं तिने त्याला प्रतिबंध केला. ती म्हणाली, आता तुम्ही जा, जसं माझ्या नशिबी असेल तसं होईल, असं सांगितलं. सगळ्यांनी तिला पुष्कळ समजावून सांगितलं, आता इथं बसून काय उपयोग होणार. पण तिने काही ऐकलं नाही. तेव्हा लोक आपापल्या घरी गेले. पुढं काय झालं, तिनं आपल्या नवऱ्याच्या प्रेताला मांडीवर घेतलं. तसं बापानं तिला टोला दिला की तुझं नशीब कसं आहे. तिनं परमेश्वराचा धावा केला, देवा मला आईबापानं सांडिया उपजतच का रांडिया, असं म्हणून नवऱ्याच्या तोंडात एक एक वालाचा दाणा घालत बसली. मग काय चमत्कार झाला, मध्यान्ह रात्र झाली. शिवपार्वती विमानात बसून त्याच वाटेने जाऊ लागली. तसं पार्वती शंकराला म्हणाली, कोणी एक बाई रडत आहे असं ऐकू येत आहे.
चला आपण पाहून तरी येऊया. शंकराने ते विमान खाली उतरवलं. दोघांनी तिला रडताना बघितलं. रडण्याचं कारण विचारलं. तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. पार्वतीला तिची दया आली. तिने सांगितलं, तुझ्या मावशीचा वर्णसठीचा वसा आहे, तिकडं जाऊन त्या व्रताचं पुण्य घेऊन ये, तुझ्या नवऱ्याला अर्पण कर, म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल. असं सांगून शंकर पार्वती निघून गेली. तिने नवऱ्याला तिथंच ठेवलं, मावशीकडे गेली, वर्णसठीचं पुण्य घेतलं, इकडे आली, नवऱ्याला दिलं. तसा नवरा जिवंत झाला. रोगराई गेली, कांती सुंदर दिसू लागली. बायकोला विचारू विचारू लागला, माझ्या हातापायाच्या कळा गेल्या, देह सुंदर झाला, हे सगळं कशाने झालं? तिने सगळी हकीकत हकीकत सांगितली. मग दोघं नवरा बायको मावशीच्या घरी गेली. तिला वर्णसठीचा वासा सांग विचारला. ती म्हणाली, श्रावण शुद्ध षष्ठीच्या दिवशी एका पानावर तांदूळ घ्यावे, त्या पानावर वर्णे म्हणजे वाल घालावे, त्यावर दक्षिणा ठेवावी व शंकर नहाती गौरी भराडी हे माझ्या वर्णसठीचं वाण असं म्हणून उदक सोडावं, ते ब्राह्मणाला द्यावं, असं दरवर्षी करावं, म्हणजे संकट नाहीशी होतात, इच्छित मनोरथ प्राप्त होतात, सं संतत संपत्ती लाभते. याप्रमाणे तिने केलं, सुखी झाली, माहेरी गेली, बापाला भेटली, त्याला म्हणाली, बाबा बाबा तुम्ही टाकलं पण दैवानं दिलं. पुढं सर्वांना आनंद झाला, तसा तुम्हा आम्हाला होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.